सांगा ना लवकर, माझ्या बहिणीचं काय केलं तुम्ही? कुठे आहे माझी बहीण? हा, सांगा लवकर ना, तर आम्ही पोलीस स्टेशनमध्ये चाललोय मी आता. आई, खरं सांगायला काय हरकत नाही आता. हं? किती वेळ खोटं बोलणार आहे तू?
बाळू थांब जरा, बोलते मी, थांब. हे बघ विकी, तुझ्या बहिणीला आम्ही काय ना कुठं काही न- नेलं नाही का, कुठं काय केलं नाही तिच्यासोबत. हा हे बघ, जशी तुझी बहीण आहे का नाही तशी ती माझी सून आहे, माझ्या पोराची बायको आहे ती. हा लग्न करून माझ्या पोराने इथं आणलेलं आहे. तिच्या तिला काय आम्ही काय करणार आहे का? तिच्या जीवाचं काही करणार आहे का? हा असं कसं बोलतोय ना, असं कसं म्हणतोय तू पोलीस स्टेशनमध्ये जाईल म्हणून? आम्ही काय केलेलं नाहीये तिला.
मग कुठे आहे माझी बहीण सांगा ना, कुठे आहे बहीण? हा, तुम्हाला एक तास झालं म्हणतो मी माझी बहीण कुठे आहे कुठे आहे, मग तुम्ही सांगायला का तयार नाहीये? तिला फोन लाव ना तुमच्यासमोर. मी ती फोन लावला तरी पण फोन तिचा बंद येतोय. ह्याचा अर्थ तुम्ही तिचा फोन बंद करून ठेवलाय आणि माझ्या बहिणीचं तुम्ही काहीतरी केलेलं आहे. मग त्यामुळे मला पोलीस स्टेशनमध्ये तुमचं नाव द्यावं लागेल ना. हा.
की काय झालं अचानक कसं काय आलाय आणि का बोलतोय तू असं माझ्या नवऱ्याला सासूला? हा इथेच आहे मी, काय काम आहे?
आई, तनया अचानकच काय आली?
बाळू आता काहीच बोलू नको. हं? ही विकी गेल्यानंतर बोलू आपण, आता तिला काही बोलू नको.
अहो तनया, तू तू कुठून आली अचानक? काय झालं? हा, ह्यांनी तुला डांबून ठेवलं होतं ना? हा, ह्या माणसाने तुला डांबून ठेवलं होतं ना, हानमार केली होती ना? खरं खरं सांगता नाही हे बघ, मला माहित आहे ही माणसं चांगली नाही आहेत, तुझ्या जीवाला धोका आहे. खरं खरं सांगता नाही, कारण आहे ना आई किती वेळ झालं तुला फोन लावते पण तुझा फोन बंद आहे. पाच सहा तास झालं फोन लावते आई, म्हणून मला इथं यावं लागलं. आणि तू अचानक कसं काय बरं? हा, खरं खरं सांग ह्यांचं काय आहे ते खरं सांग लवकर. तू असा अन्याय सहन करू नकोस.
विकी काय बोलतोय तू? हा ह्यांच्यापासून कसला धोका असणार आहे मला? मी इथं खुश आहे, मी कुठलाही अन्याय सहन करत नाही किंवा काय नाहीये. मी लग्न केले त्यांच्यासोबत, ते माझे मिस्टर आहेत. हा तुझे दाजीत ते, तुझे भाऊजीत ते, माहिती आहे ना तुला? आणि ते माझ्या सासूबाई, त्यांचा अपमान कसं काय करायची तुझी हिंमत झाली ना? हा
हे बघ तनया, ह्यांच्या समोर आहे ना तुला नाही बोलायचं नको बोलू, आपण साईटला जाऊन बोलू. काय साईटला जाऊन बोलू? मला खरं खरं सांग, तुझा फोन का बंद होता? मी किती वेळ झालं फोन, आई तुला किती, तुला माहिती आहे का आई किती टेन्शन मध्ये? हा, तुझा फोन का मग बंद होता सांग ना.
विकी काही आरोप करू नकोस. माझा फोन आहे ना चार्जिंग संपली होती आणि मी कामामध्ये होते, त्याच्यामुळे चार्जिंग लावायला विसरले. त्यात मध्ये एवढं काय आहे? हा आईला फोन केलाच असता ना नंतर मी. हा हे बघ विकी, तू तू जा इथून, मी इथं खुश आहे. तू माझ्या हे बघ, तुला कुठला अधिकार नाही दिलेला की माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा आणि सासूबाईचा अपमान करायचा म्हणून. जा बरं इथून. हा मला असं वाटलं की तू चांगलं बोलण्यासाठी ह्यांना चांगलं बोलण्यासाठी आलाय, पण तू तर त्यांचा अपमान करतोय, पोलीस स्टेशनची धमकी देतोय. हा मी सांगते ना मी इथं खुश आहे म्हणून सनी, जा बरं तू इथून जा.
ठीक आहे तनया, ठीक आहे, घे तू ह्या फालतू माणसांचीच साईड घे तू. हा, तुझी लग्न केलं ना ह्या माणसासोबत, लय चुकीचा निर्णय घेतलाय बघ, आमच्या सगळ्यांना दुखवलंय तू, लक्षात ठेव. हा, तू आता साईड घेते ना, एक दिवस तुला आहे ना नक्कीच कळल, पश्चाताप होणार आहे ही माणसं किती वाईट आहे तुझ्यासाठी म्हणून. तू आता साईड घेते ना घे, पण लक्षात ठेवतो ना तू माझ्याशी खोटं बोलते हे तुला माहित आहे आणि मला माहित आहे, माहित आहे का? तू सगळं खोटं बोलते मला नक्की माहित आहे. तुमच्या दोघांमध्ये काहीतरी भांडणं झालेत किंवा तुमच्या इथं काहीतरी झालेलं आहे नक्की. हे तू एवढ्या दिवस म्हणजे एवढ्या चार ते पाच तास फोन बंद करू शकत नाही तू, कळलं का? चार्जिंग संपली म्हणजे किती लागते चार्जिंग व्हायला? हा, दहा पंधरा मिनिटात फोन फुल होतो या. मला माहिती आहे सगळं तनया, तू सगळं खोटं बोलतीय.
विकी, मी तुला काय सांगितलं? हे बघ, इथं भांडणं होतील उगाच आहे ना. हे बघ, तू तू जा बरं इथून. हा, आणि हे बघ, माझ्या संसारामध्ये ना मी खुश आहे. तुला हजार वेळा सांगते, तू काय इथं ढवळढवळ करायला आलाय? हा, तू बघ आधी, तू पोरीला फसवणं हे करणं बंद कर. बघितलं ना त्या पोरीने कसा आरोप केला होता? आम्हाला आमचं हातातलं कामधंदा सोडून यावं लागलं ना, हा, तुझी मदत करण्यासाठी. त्यामुळे तू सुधार पाहिला, कळलं का? मला नको शिकू. मी इथं आहे ना, मी लग्न केलंय आणि खुश आहे माझ्या संसारामध्ये, त्यामुळे मला शिकवू नको. तुझं करिअर घडवतो आणि तू आहे ना सुखी राहा. हा, आणि पोरींचा विषय हे सर सोडत जा, आई बापाचं नाव कमव, मला नको शिकू तू.
अरे वा तनया, तू मला सांगते तू मला सांगते आईबापाचं नाव कमवू. हम्म, तुला तर अवॉर्ड द्यायला पाहिजे. हा, तू तर आईबापाचं नाव लय रोशन केलं की. हा, पळून जाऊन लग्न केलं, एखाद्या बाईचा संसार उद्ध्वस्त केला, त्या शालिनी ताईचा संसार तो उद्ध्वस्त केला आणि तुझा संसार त्याच्यावर बसवला. हा, आणि तू मला सांगते का की आईबापाचं नाव कमवायचं म्हणून? सुनी, हम्म, सगळ्यांनाच सांगा की बाबा कसं कसं आईबापाचं नाव कमवायचं म्हणून. अगं तुझं करिअर घडवायचं होतं तू, कळलं का? आणि तू असल्या ना असल्या मोहमायात पडलीस तू. हा, काय साध्य करणार आहे? झालं तू लग्न केलं, लेकर बाळ होतील, झालं तुला घास भांडी तू धुणं हेच तू करणार आहे बघ, बाकी काय करणार नाही, लक्षात ठेव. हा, आणि तू मला शिकवते नाव कमवायचं म्हणून. मी तर आहे ना कुठल्या पुरीला फसवलं नाही किंवा पळून जाऊन लग्न नाही केलं जसं तू केलं. तू घा तू घालवलंय आईबापाचं नाव, मी नाही, कळलं का?
विकी, मी काय केलंय ते केलंय, मी तुला सांगितलं ना. तू जा, तू तुझ्या रस्त्याने जा, मला माझ्या रस्त्याने जाऊ दे. आणि हे बघ, मी तुझी बहीण आहे ना, हाय ना, तर बहिणीच्या घरी आहे ना, यायचं असेल तर नीट बोलण्यासाठी माझ्या माझ्या घरच्यांचा अपमान नाही करायचा, समजलं ना तुला? यायचं असेल तर दार रिकामा आहे तुला, पण चांगलं बोलण्यासाठी, वाईट बोलण्यासाठी तुझ्यासाठी दार बंद आहे. हा, त्याच्यामुळे जा बरं इथून, तू जा लवकर जा इथून.
ठीक आहे तनया, जातो जातो मी. मला काही इकडे यायची हौस नव्हती ग. आई बोंबलत होती, आई म्हणत होती विकी जा, तनयाचा फोन नाही लागत, फोन नाही लागत, पोरगी आहे ना असल काय कसलं तरी आहे ना मुसीबत मध्ये अडकली असल. हा, त्याच्यामुळे ना आईचं जीव ग, आईचं जीवासाठी आहे ना मी आलोय इथं, आईच्या एका शब्दामुळे आलोय इथं, नाही तर मला काय हौस नाहीये तुमच्या असल्या ना असल्या लोकांची तोंड बघायची. जातोय मी.
काय ग येत नाही? हा, कुठं होती तू एवढं पाच सात तास कुठं होती? अगं तुझी आई मला फोन करत होती, आमची तनयाला बोलायचंय बोलायचंय म्हणून सनी. हा, आणि तुला फोन लावतोय तर तुझा फोन बंद करून ठेवलाय, असं कुठं असतं वेग? हा, अगं मान्य करते ग, माझं पोराचं आहे ना, ठीक आहे तुमच्या नवरा बायकोची भांडणं झाली, मी म्हणते ना बाळूचं सुद्धा चुकलं, बाळूने सुद्धा आहे ना तुला असं अर्ध्या रस्त्यात सोडून नाही यायला पाहिजे होतं. पण अगं ती तुला आहे ना दोन तीन तास शोधत होता की. हा, किती शोधलं ग त्याने अक्षरशः, त्याचं त्या अक्षरशः मरून जायचं काम आहे अगं आम्ही दोघी. हा, अगं तनया असं काय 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 करते ग असं? कशामुळे तू कुठं होती बाय? हा, कशामुळे तुझा भाऊ बघितलं ना आम्हाला किती काय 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 इथं बोलून गेला. हा, आणि तुझी आई पण तिकडून फोन करते, तिला तुझ्या आईला डाऊट आला, तुझ्या आईला संशय आला म्हणूनच इथं पोराला पाठवला ना काळजी फुटी. हा, तुझ्या आईचं सुद्धा काही चुकलेलं नाहीये, तनया तो बाळूचं चुकलं आणि तुझं चुकलं, असं काऊन करता तुम्ही? आई आणि बाळूजी, तुमच्या मनापासून माफी मागते, माझ्याकडून चूक झाली. म्हणजे बघा ना आता आई, बघा बरं, बाळूजी ना मला अर्ध्या रस्त्यातच सोडून आले. त्यांनी विचार पण नाही केला की आपण आहे ना आपलं आता लगे लग्न झालंय नवीन, मी तर मला माहित पण नाही, मग मी कुठे जाणार सांगा बरं. मी एका गार्डन मध्ये जाऊन बसले होते, बाळूजी मला शोधायला आले असते माहिती, पण मी आहे ना मला मला तुम्ही सगळे फोन करसाल म्हणून मी फोन मुद्दा म्हणून बंद केला बघा. मला मा- मला माहित नव्हतं की आई तुम्हाला फोन करेल आणि विकी येऊन सनी तुम्हाला असं काय काय बोलेल म्हणून मी अपेक्षा नव्हती केली. मी गार्डन मध्ये तिथे बसणार होते, हा, पण पण आहे नाही तर सोमा भाऊजी आले आणि सोमा भाऊजींनी ना मी आता जे चार पाच तास होते ना त्यांच्याच घरी होते मी. त्यांना सांगितलं होतं तुमच्या घरी राहते मी एक दोन दिवस, ह्यांना सांगूच नका म्हणलं होतं मी, कारण मला बाळूजींचा लय राग आला होता, अर्ध्या रस्त्यातच सोडून आले. मग आई सांगा बरं तुम्ही, त्यांचं चुकलं का नाही? म्हणून म्हणून मी असं केलं बघा.
अगं तर नाही तुमच्या नवरा बायकोच्या भांडणामध्ये बघितलं ना काय झालं असतं? हा अगं मला सांग आता, तुझ्या आईला का नाही लग्न झालेलं पटलंय का? हा नाही पटलं का नाही? हा तुझी आई कधी पण काय म्हणते की ही जावाय मला पसंत नाही, आणि बरोबर आहे की तिचं शेवटी आता कसं आहे तिचं बरोबर आहे तुझ्या आईचं की बाबा लग्न झालेल्या माणसासोबत तू लग्न केलंय. हा हे तर कुठंतरी तुझ्या आईचं बरोबर आहे, मी मान्य करते. हा पण आता तू विचार कर, हे सगळं तू वागून सनी हे करून आता मान्य करते का तुझ्या भावाला तू काय सांगितलं नाही खरं, पण त्यांना कळालंच आहे की इथं भांडणं झालेले आहेत म्हणून सनी. हा अगं किती जर केलं तर ती तुझ्या तुझी आई आहे की ग, फोन नाही लागला म्हणून सनी ती पाठवलं तुझ्या भावाला इकडं. हा मग मला सांग, ह्यांना जर कळालं असतं तुझ्या आई काय म्हणली असती? हा माझ्या तनयाने का नाही खरंच ती नवरा निवडलं ती लय चुकीचं निवडलं, पोरगं जे निवडलं ती ती अजिबात चांगलं नाही, माझ्या पुरीला रडवतंय, हा अर्ध्या रस्त्यात सोडतंय, आणि तिच्या जीवाला किती वाईट वाटलं असतं सांग बरं. हा आता मी मी म्हणते ना की माझ्या पोराचं चूक झाली, त्याने अर्ध्या रस्त्यात तुला नाही सोडायला पाहिजे होतं, आणि तू पण असं नाही करायला पाहिजे होतं. हा असं कुठं असतं? मला फोन करायचं, मला सांगायचं बाळूजी मला अर्ध्या रस्त्यात सोडून आले तर हे झाले म्हणून सनी. तू केलं का सांग बरं? मला फोन नाही केला, उलट तू फोन बंद करून ठेवला. हा अगं ही जर तुझ्या आईला गोष्ट कळाली तर आधीच तर तुझ्या आईच्या आम्ही मस्तकात बसलोय, मग तर किती काय काय बोलल सांग बरं. हा
आई आई खरंच I am sorry, म्हणजे मला माफ करा, माफ करा बाळूजी, तुम्ही पण माफ करा. हा, पण पण आहे ना मला राग आला होता म्हणून मी असं केलं माहितीये का. मी ना विकी नसताना आला तर आई मी तारा मावशीच्या इथे दोन चार दिवस राहणार होते. मी शपथ घेऊन सांगते, मी त्या तारा मावशीला म्हणलं होतं तुम्ही पण सांगू नका, आणि सोमा भाऊजीला पण म्हणलं तुम्ही सांग नका, मी तुमच्या इथे चार दिवस राहील म्हणलं, आणि तुम्ही सांगितलं तर मी म्हणलं इथून दुसरीकडे जाईल म्हणलं होतं, असं मी मीच म्हणलं होतं त्यांना, कारण मला ना बाळूजींचा राग आला होता म्हणून मी हे केलं. मला माफ करा आई, खरंच माफ करा मला.
काय अगं तर नाही असं कुठं असतं का गं? हा बरं ठीक आहे, जाऊ दे, रडू नको. हा रडू नको, जात पाय तोंड हे धुवून घ्यायचा. आता ती बघितलं ना तुझा भाऊ आहे ना आता गेला ती तसंच रागाने, आम्हाला काय बरं वाटतं का सांग बरं? तुझा भाऊ एवढ्या दिवसाने आला होता, आम्हाला असं वाटलं की भाऊ आलाय म्हणल्यानंतर बहिणीसोबत चांगलं दोन गोष्टी बोलल, हा बाळूसोबत दोन गोष्टी चांगलं बोलून जेवण खावण त्याला करून लावलं असतं. पण ती बघितलं ना आता तू त्याला जा जा म्हणली, हे आम्हाला तर काय पटतंय का सांग बरं? हा तुझ्या नातेवाईक इकडे येतात असं जातात रागाने म्हणल्यानंतर बरं वाटतंय का आम्हाला सांग बरं?
अं, नाही नाही अं, काय करा ही अं, बाळूदादा अं, तनयाला काही जास्त काय बोलू नका तनय वहिनीला. अं, काय झालं की वहिनी तिथं बसले होते, मी लई अक्षरशः त्यांना फोर्स करून चला चला म्हणून तेव्हा ते आले ते. त्यामुळे जाऊ द्या, ती पण लई टेन्शनमध्ये होत्या, कारण अं, त्यांना पण तुम्ही असं अर्ध्या रस्त्यातून सोडून नाही यायला पाहिजे होतं हो. त्याच्यामुळे जाऊ द्या आता, घ्या मिटून सनी, काय बोलू नका. अं, तनया माफ कर, माझ्याकडून पण चूक झाली. अं, सोमा अं, तुला पण खरंच आहे ना खूप खूप धन्यवाद बरं का की तनयाला तू आणलं घरी म्हणून. ठीक आहे सोमा, येतो, अं, करतो आम्ही, सॉल्व्ह करतो प्रॉब्लेम आम्ही. हं? येतो मग, ये. हो हो बाळू दादा, ये तुम्ही. अं, तनय अं, तनय वहिनी ये तुम्ही.
बाळू जाऊ दे आता, भांडणं करू नका रे, चांगला संसार करा, चांगला संसार करा. हा अरे मी जिवंत आहे तोपर्यंत तरी हसून खेळून राहावा. हा माझ्या पाठीमागे मी बघायला आहे का? हा आनंदाने राहा रे बाळू, तुला कळत नाही बघ, तू तू जास्त चुकला बघ बाळू, ती पोरगी नाही जास्त चुकली, तुझ्याकडून जास्त चूक चूक झाली. हा अर्ध रस्त्यात काय सोडून यायचं काय तुला आहे का काय नाही, लाज बीज काय वाटते का नाही? हा इथं पुढे तर व्यवस्थित वाग, जाते मी रानात जाऊन येते, भांडणं करू नका, व्यवस्थित राहा जरा.
आई माफ कर मला, चूक झाली म्हणलं ना मी आता. ये तुझा रानात जाऊन ये, बोलतो आम्ही व्यवस्थित, जा.
बरं भांडणं करू नका.
काय करत आई, जातो.
बाळूजी असं का बघताय रागाने? मी म्हणलं ना माझ्याकडून चूक झाली, मला माहित नव्हतं की विकी येऊन सनी तुम्हाला असं बोलल म्हणून सनी, माफ कर मला.
हम्म, लई चूक झाली माझ्याकडून पण चूक झाली तनया, कारण मला असं कधी कधी असं वाटतं बघ तुझं आयुष्य मी बरबाद केलंय तनया, खरं सांगतो मी. कारण काय माहितीये का, प्रेम केलं ग, तू पण माझ्या प्रेम केलं आणि मी तुझ्या प्रेम केलं आणि करत राहतोय, पण ही भांडणं तंटा मला नकोय बघ, कंटाळा आलाय रोजची भांडणं बिंडणं, खरं सांगतो मी तनया. मला असं वाटलं ना ती शालिनीच्या तावड्यातून तावडीतून सुटलोय आणि तुझ्यासोबत लग्न करून सने ना मी अक्षरशः ना लय असं म्हणजे माझं आयुष्य सगळं सुधारलंय असं वाटलं, पण काय तनया, हा अगं मला राग आला होता म्हणून सनी तुला तरी काय गरज होती रोडला भांडणं करायची, तू बा तू विषय काढला ना म्हणून हे झालं. आणि काय ग तनया, हं? तारा मावशीच्या इथं तुला आव- आवडतं का राहायला? हा का ती सोमा भाऊजी म्हणणारा तुला लईच आवडायला लागलाय वाटतं. हा मग कशाला आली इकडं? तुझा भाऊ आम्हाला बोलू दे, पोलीस स्टेशनमध्ये आम्हाला खिचू दे, काय होऊ दे, तसं तुझ्या आईने आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये मला अं, किती बरं पाठवलंच आहे, मार खाल्लाच आहे की मी तुझ्यासाठी. मग आता तुझ्यासाठी सगळंच करायला तयार, मी आता शपथच घेतली ना तुझ्यासाठी काय पण करायला तयार आहे म्हणून सनी. हा जा तू जा मग सोमा भाऊजी सोमा भाऊजी करून सनी जा. हा लय आवडतोय वाटतं तुला सोमा भाऊजी म्हणणारा. हा लगेच त्याच्या एका सांगण्यावरून त्याच्या घरी राहायला चार दिवस तयार झाली तू. हं?
अयो बाळूजी, काय बोलताय तुम्ही? अहो तुमच्या डोक्यामध्ये असले घाणेरडे विचार येतात आ? काय बोलताय? अहो सोमा भाऊजीनी मला ना गार्डन मध्ये बसली होती, वहिनी कुठे एकटे बसायचे म्हणून त्यांनी मला घरी आणलं, मी येत पण नव्हते तरी पण ते म्हणले नाही नाही चला वहिनी, आणि मी त्यांना सांगितलं होतं की सांगू नका म्हणून, आणि तुमच्या डोक्यामध्ये असले घाणेरडे विचार येतात आ? अहो तुम्हाला कसं काय वाटत नाही? लग्न केलंय मी तुमच्यासोबत आणि तुम्ही असं असं घेता ना, संशय घेताय तुम्ही माझ्यावर? हा?
तनया, मी तर फक्त बोलतोय, तू तर केलं की तसं. हा, लय सोमाभाऊजी सोमाभाऊजी करत होती, गार्डन मध्ये त्यासोबतच बोलत बसली असेल. हा, मग बरोबर आहे ना? काय मी तर फक्त बोललो तर तुला राग आलं का? आणि तुझी काय वागली ती, हा त्याचं काय करायचं?
बाळूजी, बस झालं. असले घाणेरडे विचार येतातच कसं हो तुमच्या डोक्यात? हा, अहो किती चांगल्या स्वभावाने तुम्ही आधी किती चांगल्या स्वभावाने होतात, म्हणून मी तुमच्यासोबत तुमचा स्वभाव बघून सनी तुम्ही किती चांगले माणूस आहे म्हणून तुमच्यासोबत लग्न केलं, तुम्ही असं बोलताय? हा, अहो ते सोमा भाऊजी किती तर पटीने चांगले आहेत माहितीये का? असे विचार नाही येत तुम- तुमच्यासारख्या डोक्यात त्यांचे.
जा जा मग, सोमाभाऊजी लय पटीने चांगलेत ना, जा जा तिकडच तिकडच तुझी काशी कर, जा लवकर जा इथून. मला आहे ना ती शालेने नको, तू पण नको, जा. हा का काय तो हंगामा केलाय का? मी तुला कुठं फक्त हा आ, किती थोडंसं दहा मिनिटाच्या अंतरावर तुला दहा मिनिटं ते पंधरा मिनिटं इथपर्यंत चालत आली असती तरी चाललं असतं. तुला एवढं तो हंगामा केलाय का? हा, काय तुला वाटतं का नाही? आता शालिनीपेक्षा तू तर चार पट्टीने आगाव निघाली.
बाळूजी, बस करा. मला आता असं वाटतंय माझ्या आईच बरोबर होती, तुम्ही एकदम खोटारडेत. तुम्ही माझ्यासोबत लग्न करण्याचंही ना, लग्न करण्यापुरतं तुम्ही चांगला स्वभाव दाखवला मला, पण आता असं वाटायला लागले तुमचं असलं रूप आहे ना बाहेर यायला लागलंय. मला असं वाटायला लागलंय तुम्ही तुम्ही खरं सांगते बाळूजी, असं कसं काय विचार करू शकता हो? अहो मी प्रेम करून लग्न करून आली हो तुमच्यासोबत, सगळ्यांच्या विरुद्ध जाऊन सनी. काय बोलताय? तुमच्या जिभेला काय हाड बीड आहे का नाही? हा, काय बोलताय तुम्ही? हा, मग हे बघा बाळूजी, आई बोलते ते खरं आणू नका. जे आई म्हणत होती ना तुझ्यासाठी तर नाही ही नवरा योग्य नाही, योग्य नाही, मुलगा ही नाही तुझ्यासाठी चांगला, तसं खरं आ- खरं करून देऊ नका बाळूजी प्लीज. आणि जर तसं खरं झालं ना तर नाही ह्या दुनियेत नसेल, लक्षात ठेवा मग.
नाही मी म्हणतो पण इथं घरी यायला काय झालं ना, माझ्यासोबत भांडायचं ना, त्या सोम्याच्या तिथं कशाला जायचं? आणि म्हणे मी चार दिवस राहणार होते आणि तुम्हाला सांगणार नव्हते. हा, म्हणजे म्हणजे हिला शेजारच्या इथं राहायचंय, पण नवऱ्याचं घर दिसलं नाही हिला. काय यार, हिला पण काय पण असू दे, पण मी तनयला रडवतोय कशामुळं? मी का संशय घेतो एवढं? म्हणजे मला मला ना मला असं वाटलं वेड लागली का काय हेच कळा नाही. का माझ्याकडून पण चुकलं ना, तिला अर्ध्या रस्त्यात सोडलंय मी. हा, मी पण चुकतोय का बाळू, खरं का रडवतोय मी तनयाला? नाही, मला तनयाची खरंच माफी मागायला पाहिजे होती. म्हणजे ती म्हणली असेल ना, तिला राग आला असेल ना, माझ्या नवऱ्याने मला अर्ध्या रस्त्यातनं सोडून आलाय, मग मी इथं तारा मावशी होती ना तिथं, आणि त्या स्वाम्यावर का मी संशय घेतोय? हा, नाही नाही, मी चुकतोय का बाळू, चुकतोय त्याच्या आईच्या गावाचा का मी. तनया, ए तनया, तनया पिल्लू, पिल्लू तनया.